श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज घेऊन आलेले आहे रेसिपी. हो, मी रेसिपीच घेऊन येते, पण आज जरा थोडीशी म्हणजे पराठ्याच्या रेसिपी भरपूर टाकल्यात माझ्या चॅनलवरती, नक्की बघा तुम्ही जाऊन. पण आज आपण घेऊन आलेलो आहोत पनीर पराठा. तोही अगदी झटपट होणारा पनीर पराठा आहे. बाकी काही तामझाम तर होतच नाही आणि एकदम काटोकाट बघू शकता, सारण दिसायलाच कसला भारी दिसतोय आणि खायला जर चव म्हणाल तर एकच नंबर. तर त्यासाठी काय करायचं बघा, पनीर घेतलंय मी किसून. तुम्ही बारीक असा चुरा करून घेतलं तरी चालतं, पण किसून घेतलं का सबसारखं होतं, मोठं राहत नाही. आणि आता आपण कणिक मळून घेऊ. आता कणिक आपल्याला पोळ्याला जशी मळवतो, चपाती पोळी किंवा पुरी बनवण्यासाठी, तशीच मळून घ्यायची. पण याच्यामध्ये थोडासा बदल करायचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, ओवा टाकून घ्यायचा आणि कस्तुरी मेथी हातावर थोडीशी रगडून टाकून घ्यायची. मस्त चव लागते, फ्लेवर छान येतो त्याचा आणि खरंच जबरदस्त लागते, नक्कीच टाका. आणि थोडीशी किंचित हळद आणि थोडंसं किंचित लाल मिरची पावडर पण टाकलेली आहे मी. पराठ्यात तर आपल्याला वापरायचं आहे, पण उंड्याची पण चव छान आली पाहिजे ना, म्हणून आपण त्याच्यात टाकून घेतलेली आहे. तर आता काय करायचं, याचा कणिक मळून घ्यायचा. काल होती खरं तर मकर संक्रांत, मकर संक्रांतीमुळं व्हिडिओ टाकायला जमलेला नाही आहे कोणताच. कसं आहे, मी पुरणपोळीचा वगैरे रेसिपी टाकलेली आहे, त्याच्यामुळं काही डबल टाकलेली नाही आहे. तर आता उंडा आपण चांगला मळून घेतलेला आहे. अशात काय झालंय बघा, चॅनलवरती व्ह्यूजचा प्रॉब्लेम यायला, सबस्क्रायबरचा प्रॉब्लेम यायला, त्याच्यामुळं सगळ्यांनी नक्की सपोर्ट करा. सगळ्यांनी व्हिडिओ नवीन असाल बघणारे तर नक्कीच आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करा. तर पनीर तर घेतलं आहे, मग काय करायचं, हिरवी मिरची कट करून घ्यायची, भरपूर कोथिंबीर कट करून घ्यायची, बारीक कांदा कट करून घ्यायचा आणि थोडंसं आलं आपण खिसून घेतलेला आहे. कांदा बारीक याच्यामुळे कट करायचा कारण की आपला पराठा मोठा कांदा असेल तर फुटू शकतो ना, म्हणून. मग काय करायचं, एका बाउलमध्ये आता पनीर काढून घेतलं, त्याच्यामध्ये आपण आता हे मिरची, कोथिंबीर, कांदा आणि आलं आलं आपण खिसून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. आता ह्याच्यात थोडेसे माल मसाले टाकून घ्यायचे, जास्त काय नाही मी सांगतेच. तर काय करायचं, थोडंसं धना पावडर टाकून घ्यायची, नंतर थोडासा गरम मसाला थोडं थोडं वापरलं आहे मी, कारण की मुलं खाणारच म्हणून. नंतर थोडीशी लाल मिरची पावडर, कारण की हिरवी मिरची पण वापरली त्यानुसार, आणि थोडंसं आमचूर पावडर टाकलं, याने टेस्ट एक नंबर येते. नक्कीच आमचूर पावडर टाका, नसेल तर चाट मसाला वापरला तरी चालतो. मग चवीनुसार याच्यामध्ये पण मीठ टाकून घ्यायचं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला जर हे कच्चं कांदा वगैरे असं कच्चं सारण आवडत नसेल तर तुम्ही हे सारण परतून घेतलं तरी टाकायचं चालतं, कारण की परतून कसं घ्यायचं, कढईमध्ये तेल टाकायचं, तेल टाकल्यानंतर आलं वगैरे टाकायचं, कांदा चांगला परतून घ्यायचा आणि नंतर मग पनीर आणि कोथिंबीर वगैरे माल मसाले टाकून घ्यायचे. तसं छान होतं, असं छान होतं. याच्यामध्ये थोडं कांद्याचा फ्लेवर, कांदा भाजून निघतो, थोडासा कच्चटपणा राहतो आणि परतलं तर राहणार नाही. म्हणजे जसं आवडेल तसं तुम्ही बनवू शकता, कारण की कोणाला कसं कोणाला कसं, तर दोन ऑप्शन दिलेले आहेत.
तर आता काय करायचं, आपल्याला पराठा बनवून घ्यायचा आहे. उंडा पण आपण चांगला मऊ करून घेतलेला आहे, छान मऊ झाला आहे. तर आता काय करू, थोडासा चपातीला किंवा पोळीला जसा उंडा घेतो तसा छोटा उंडा घ्यायचा आणि पराठा हा थोडासा जाडसरच असतो. जास्त पातळ लाटला तर ते म्हणजे पूर्ण वाताड्यासारखा बी होऊ शकतो, त्याच्यामुळं जाडसरच थोडासा पराठा ठेवा, खायला पण खूप छान असा लुसलुशीत लागतो. तर आता काय केलं याच्यामध्ये, हे बघा पनीरचा असा गोळा बनवून घेतला आणि असं लाटून घेऊन टाकले. आपण वाटी बनवून त्याच्यामध्ये सुद्धा भरू शकतो. आणखी एक प्रकार मी दाखवते कसं बनवायचा, आणि हे पण असं बनवलं तरी चालतं. चव एकच लागणार आहे, आकार किंवा चौकोनी जरी बनवला, त्रिकोणी बनवला, गोल बनवला, चव तीच राहणार आहे, फक्त आकार बदलणार आहे. तर मस्त याच्यात सारण भरून घेतलं आणि आता आपण लाटून घेऊ. तर हलक्या हाताने मस्त असा पराठा लाटून घ्यायचा. काटा काटाने लाटत चालायचं, नुसतं मध्यभागीच लाटायचं नाही. मध्यभागी लाटलं तर मधीच प-, पातळ होऊ शकतो, मग काटं तसेच राहणार. काटा काटाने लाटलं का सारण पण कडेपर्यंत छान त्याच्यात पसरलं जातं. तर आणि हो, चॅनलला डबल सांगते मी, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण की सध्या व्ह्यूज एवढे कमी झाले त्याच्यामुळं थोडंसं असं नको वाटतं, रेसिपी टाकायचा कंटाळा यायला लागला मला ह्याच्यामुळं. कसं आहे, छान चांगले व्ह्यूज आले का मग रेसिपी टाकायला पण काहीच वाटत नाही हो. आणि मस्त बघा आता आपण भाजून घेऊ, तर दोन्ही साईडकडून मस्त भाजून घ्यायचा. आता याला आपण तेल लावणारच, आणि तुम्हाला जर बटर किंवा याच्याऐवजी तूप किंवा तेल जे काय म्हणजे आवडीनुसार लावायचं असेल ते लावू शकतो. बरेचसे जण आता बटर वापरतात किंवा तूप लावतात, बऱ्याचशा जणांना तुपाचं, आता आमची तर जरा तुपाचं नाही खाऊ वाटत जास्त कोणाला, म्हणून मी तेलच लावले. आणि मस्त दोन्ही साईडकडून भाजून घेऊ. तर छान असा भाजून घेतलेला आहे, बघू शकता दोन्ही साईडकडून. तर आता ह्याला काढून घेऊ आणि दुसरा पण पराठा आपण तुम्हाला दाखवते, कारण की एकच दाखवणं मला बरं वाटत नाही, म्हणून दुसरा पण दाखवते आणि मग बाकीचे सगळे लाटून घेते. काल मकर संक्रांत असल्यामुळं खूप गडबड होती आणि मकर संक्रांत खरं तर एकादशी दिवशी आल्यामुळं, एकादश असल्यामुळं बाकी काय गुळ पुरणपोळी वगैरे असं घालण्यात नाही आलेलं. तर आता ही दुसरी पद्धत दाखवणार आहे मी पराठा लाटायची. याच्यामध्ये तुम्ही जे चौकोनी पराठा असतो का तसा बनवायचा असला तरी बनवू शकता. मी तुम्हाला दाखवताना चौकोनी दाखवणार आहे, पण मी लाटताना गोलच लाटणार आहे. प्रत्येकाच्या म्हणजे साईजचं एवढं काही नसतं, पण तरी पण एखाद्याला आवडतं ना, म्हणून त्याच्यासाठी मी दाखवणार आहे. तर चौकोनी बनवण्यासाठी बघा अशी चपाती लाटून घ्यायची, दोन्ही स-, अशा काटा एका एक ठेवायचा, नंतर ही काडी पण काट याच्यावर ठेवायचा आणि चारही साईडकून असं दुमतून घ्यायचं आणि मग याचा आकार होतो बघा चौकोनी. आणि हे असंच तुम्ही लाटून घेतलं का छान चौकोनी होतो. पण आता मी ह्याला गोलच बनवून घेणार आहे, कारण की मला सवय लागलेली गोलची, त्याच्यामुळे ते चौकोनी काय आपल्याला म्हणजे, अं, नको, म्हणजे ते नको म्हणजे ते जातच नाही, माझ्याकडून होतच नाही. त्याच्यामुळे जे खरं आहे ते आपलं सांगायचं काम.
तर आता ही पण आपण मस्त पराठा भाजून घेऊ दोन्ही साईडकून आणि बाकीचे पराठे तोपर्यंत लाटून घेते. बघा सगळे पराठे मी लाटून घेतलेले आहेत, एक दोन तीन चार आणि पाच पराठे. नक्की ट्राय करा.